नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त भाग आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, आतापर्यंत आपण जे काही ट्विस्ट बघत आलो तर त्या ट्विस्टनुसार जे काही आता होत आले तर आता तुम्हाला आणि आम्हाला ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो, अगदी ईश्वराच्या सुद्धा मनामध्ये ईश्वरी आणि अर्नव हे दोघे एकत्र यावे अशी इच्छा आहे. तसे संकेत आता मंदिरात जे काही घडलेले हे भयानक चमत्कार आणि साक्षात पार्वती आणि महादेव यांनीसुद्धा अर्नव आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाची ही जोडी खरंच एकत्र आल्यानंतर खरंच सुखात राहू शकेल. आणि ह्या जोडीने असं काहीतरी खास आहे की जे लावण्या आणि अर्नव ह्या दोघांच्या जोडीमध्ये नाही. कितीही प्रयत्न जबरदस्तीने केले तरी ईश्वराच्या मनात जे काही आहे तर ते शेवटी अर्नव आणि ईश्वरी आपले एकत्र येतात. तुमच्या आणि आमच्या जी काही आवडते अर्नव आणि ईश्वरी आहे तर ते कितीही कोणी कारस्थान करून त्यांना दूर लोटण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मात्र आपली जी काही मनमिळाऊ ईश्वरी आहे तर ती ईश्वरी अगदी देवालासुद्धा अगदी आवडते असते. म्हणून आता देवाने अर्नव आणि ईश्वरी या दोघांकडून जे काही आता मंदिरात करून घेतलेले आहे, लावण्याला अगदी तिच्या पापाची शिक्षा मिळून आता मात्र कितीही तिने कटकारस्थान केले तरीसुद्धा ती काही आता अर्नवजवळ येऊ शकत नाही. आता वल्लभरीला जेव्हा आता लावण्य हे फोन करून सांगते तेव्हा मात्र आता वल्लभरीला ही पूजा तर अगदी सोपी वाटत असते, परंतु आजीने अगदी प्लॅनिंग करून ही पूजा महादेवाच्या मंदिरात ठेवलेली असते. आता जर लावण्य ह्या पूजेमध्ये यशस्वी झाली तरच मात्र ती अर्नवची बायको होऊ शकते, तरच तिच्यामध्ये ते गुण असू शकतात आणि सात्विकाचे आशीर्वाद तिच्यामध्ये असणार आहे. जर लावण्य ह्या पूजेमध्ये अगदी तिने म्हणजे धान्य ते कोठारातून आणायचं आहे, ते धान्य अगदी जातेवर व्यवस्थित स्वच्छ दळून घ्यायचं आहे आणि चुलीवर त्याच्या अगदी अर्नवसोबत भाकऱ्यासुद्धा थापायच्या आहेत आणि त्या भाकऱ्या थापल्यानंतर त्याचा गोड असा नैवेद्य आता देवाला दाखवायचा आहे, महादेव आणि पार्वतीला. तर तेथे गेल्यानंतर मात्र सुद्धा या लावण्याचं जे काही बोलती बंद झाली, तिला जो काही आता उन्हाचा अगदी जो काही त्रास होत होता अगदी कोणतंही तिने अगदी पूर्ण करू शकली नाही. अगदी साधे म्हणजे कोठारातून धान्यसुद्धा ती अगदी उशिरापर्यंत तेथे थांबू शकली नाही, परंतु ईश्वरीने आपल्या दोन गोड शब्दांच्या प्रेमाने ते धान्य तर अगदी सेकंदात मिळवलं आणि आती जे काही आता पायऱ्या चढत असताना मात्र लावण्याला जो त्रास झाला तर तो ईश्वरीला नाही झाला. ईश्वरीसमोर आता राखीत जरी आला असला तरीसुद्धा ईश्वरी आपलं जे काही ही सत्वपरीक्षा आहे तर ती आपोआप तिच्या मनात नसतानासुद्धा ती आपोआप त्यामध्ये सफल होत असते, कारण देवाचा महादेव पार्वतीचा आशीर्वाद आपल्या ईश्वरीच्या पाठीमागे असतो. कितीही वल्लरीने आता ही लावण्यासोबत प्लॅनिंग करून आता ही पत्रिका जरी बदलली असली अर्णव आणि ईश्वरी, परंतु आता गुरुजींनी सुद्धा ह्या जोडीला एक छान असा आशीर्वाद दिलेला असतो की आता हीच ही मुलगी आहे, अर्णवला सुखात ठेवू शकतो. ही जोडी खरंच खूप सुंदर दिसते आणि खरंच ही जोडी जर एकत्र आली तर मात्र अगदी जे होईल ते चांगल्यासाठी होईल. अर्णवच्या आयुष्यामध्ये हीच मुलगी यायला हवी असे आता गुरुजी म्हणलेले असतात. त्यानंतर आता लावण्य आता आयत्या पिठावर अगदी रेघोट्या ओढायला सुरुवात करत असते, कारण तिला आता वल्लरीला फोन केल्यानंतर असे वाटते की आता आपण आयते जायचे. ज्या ईश्वरीने ह्या मिडल क्लास मुलीने ज्या भाकऱ्या बनवलेल्या आहेत तर ते घ्यायच्या आणि त्याचा नैवेद्य पूजेसाठी ठेवायचा आणि मस्त अर्णवसोबत जोडीने पूजा करायची. परंतु आता अर्णव मात्र लावण्याला म्हणत असतो की हे बघ लावण्या, अगं जे काही केलं ते मिस इंदोरने केलं आणि त्याचं आयतं क्रेडिट घेण्यासाठी तू इथे आलीस का? नाही, हा हक्क तुला नाही, तो हक्क फक्त मिस इंदोरचा असेल, यामध्ये तुला कोणताही हक्क दिला जाणार नाही. हे ऐकून आता लावण्याची तर बोलती बंद होते. लावण्याला इतका राग येतो. लावण्याला राग आल्यानंतर मात्र लावण्याला जी काही आता ईश्वरी पूजेसाठी ते ताट वगैरे करते आणि अर्णवबद्दल तिला इतकं प्रेम आणि अर्णव आपली बाजू घेतो. लावण्य मॅडमला तो थोडंसुद्धा पसंत करत नाही. अर्णव सर प्रत्येक वेळेस आपली बाजू घेऊन बोलत असतात, त्यामुळे आता ईश्वरी अर्णववर खूपच खुश असते. ईश्वरी म्हणते की अहो अर्णव सर, ही पूजा तर त्यांना करायची आहे लावण्य मॅडमला, असे आजींची सुद्धा इच्छा आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, आजींची इच्छा नाही. आणि तेवढ्यात गुरुजीसुद्धा येतात. तर गुरुजी म्हणतात की नाही मुली, आता ही जी काही पूजा आहे तर ती तुलाच करायची आहे, कारण हे जे काही केलं मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की कोठारातून धान्य तूच घेऊन आली आणि तू धान्यसुद्धा त्या जातेवर दळलेस, स्वतःच्या हाताने चुलीवर भाकरीसुद्धा केली, मग हा तर योग नाही, हा संकेत आहे. देवकृपेने तुला आता हा संकेत समज आणि देवांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. हे तुला जे काही आता चमत्काराने हे वरदान मिळालेले आहे तर ते दुसऱ्याच्या हाती सोपू नको. आणि हे बघ, दुसऱ्याने कितीही आता अगदी तुझा हक्क छिनण्याचा जरी प्रयत्न केला, हिसकावण्याचा, तरीसुद्धा आता देवकृपेने मात्र तो जो काही हक्क आहे तो शेवटी मात्र ईश्वरीलाच मिळणार आहे, कारण तिनेच हे सर्व केलेले आहे. लावण्या, अगं तुला साधी पूजा काय असते हे सुद्धा माहिती नाही आणि तू कधी हे व्रत पूर्ण करशील? देवाचं व्रत कसं असतं, अगदी नियम पाळून ते कसे करायचे असते याबद्दल तर तुला आत्तापर्यंत थोडंसंसुद्धा काही ज्ञान नाही.
त्यामुळे तू आता येथे पूजेसाठी नाही थांबली तरी चालेल, म्हणूनच मी तुला या पूजेसाठी येऊ नको असे म्हटलं होतं, परंतु आजीच्या आग्रहामुळे मी तुला येथे पूजेला येण्यासाठी परवानगी दिली. मला माहिती होतं की तुला काहीच येऊ शकत नाही, कारण तुझ्यामध्ये ते गुण संस्कार काहीच नाही जे मिस इंदोरमध्ये आहे. तेव्हा आता हे ऐकून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्याला आता ईश्वरीचा खूप राग येतो, ती रागाने ईश्वरीकडे बघत असते. त्यानंतर मात्र आता जी काही भाकरी वगैरे केलेली आहे तर गुरुजी म्हणतात की चला ही भाकरी आता जे नैवेद्य आहे तर त्या ताटात ती ठेवायची. आता मनोभावाने देवाची ही पूजा करायची आणि ही पूजा आता जेव्हा ही तुम्ही नैवेद्य वगैरे आरती आहे तर ती झाल्यानंतर देवाला दाखवल्यानंतर ही पूजा संपन्न होईल. तेव्हा मात्र आता गुरुजी म्हणतात की अर्नव, अरे ही मुलगी तर लाखात एक आहे, कारण ती जी काही तुझी जोडीदार आहे तर ती खरंच अगदी गुणसंपन्न आहे, संस्कारी, अगदी महादेवाचा आशीर्वाद तिला आज मिळालेला आहे, तिच्या नशिबाने आज तिला हे सर्व करायला मिळाले. तेव्हा आता अर्नव ईश्वरीवर खूपच खुश असतो. परंतु आता गुरुजी जेव्हा म्हणतात की अर्नव, अरे खरंच तुमची जोडी लाखात एक शोभून दिसेल, अगदी तुझ्या मनासारखी, तुला साथ देणारी आणि अगदी प्रत्येक संकटात ती धावून येणारी अशी तुझी ही अर्धांगिनी आहे, त्यामुळे तू जो काही निर्णय घेतला तो योग्य निर्णय आहे. तेव्हा आता अर्णव विचार करतो की मी निर्णय घेतला आणि गुरुजी नेमकं हे काय बोलतात मिस इंदोर आणि माझ्याबद्दल, आमच्या लग्नाचा विषय का? तेव्हा आता अंजलीला तर आनंद होत असतो. अंजली म्हणत असते की गुरुजी तुम्ही एकदम योग्य बोललात, कारण आता ईश्वरीच्याच हाताने ही पूजा व्हायला हवी. आणि तेवढ्यात मात्र आता गुरुजी हे लावण्याकडे बघत असतात आणि लावण्याला म्हणत असतात की हे बघा, तुम्ही जर अगदी मनोभावाने हे करण्याचे ठरवले असते तर त्यात काही असे कष्ट नव्हते, मेहनत नव्हती, तुम्हाला सुद्धा हे करता व्यवस्थित आले होते, परंतु तुमच्या मनामध्ये हे करण्यासाठी उत्साह आणि अगदी आपुलकी नव्हती. जे काही ह्या मुलीने करून दाखवले तर ते तुम्हाला काहीच जमले नाही. मी तुमची परीक्षा घेतली होती की अर्णवसाठी कोण योग्य आहे आणि कोण योग्य नाही, म्हणून आता मला सुभद्रा आजीने फोन करून सर्व काही सांगितले होते, परंतु आता सुभद्रा आजीला मी सगळं काही सांगणार आहे, कारण ज्या मुलीची पत्रिका तुम्ही अर्णवशी जुळली तीच मुलगी अर्णवशी लग्न करण्यासाठी योग्य आहे. तेव्हा आता हे ऐकून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. तर आता लावण्य म्हणते की नाही, किती काही झाले तरीसुद्धा मला ही पूजा अर्णवसोबत करायची आहे, कारण अर्णव आणि माझ्या लग्नाची पत्रिका जुळलेली आहे. तेव्हा मात्र आता गुरुजी म्हणतात की बरं ठीक आहे, तुम्हाला जर महादेवाचा अपमान करायचाच असेल तर मात्र आम्ही जबरदस्ती नाही करू शकत, परंतु हे बघा तुम्ही कितीही अतिवागण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा ही पूजा तुमच्या हाताने सफल नाही होणार. तेव्हा आता लावण्य म्हणते की नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे गुरुजी, लावण्य मॅडमचा हक्क आहे तर लावण्य मॅडमलाच ही पूजा करून द्या. तेव्हा आता सगळेजण मंदिरात जात असतात.
परंतु आता मंदिरात जात असताना मात्र लावण्याच्या पायाला पुन्हा जोराची ठेस लागते. लावण्या जोरात ओरडते आणि आता जे पूजेचं ताट आहे तर लावण्या ईश्वरीच्या हातात देते आणि ईश्वरीला म्हणत असते की तू इथेच थांब, माझ्या पायाला ठेस लागलेली आहे. आता लगेच अंजली म्हणते की ईश्वरी चल, उशीर होतोय, पूजा ही अगदी वेळेवर व्हायला हवी. तेव्हा आता अर्नव आणि ईश्वरी मंदिरात एकासोबतच पाय ठेवतात आणि आता ही पूजा त्या दोघांच्याच हाताने शेवटी म्हणजे पूर्ण होते. तर अर्नव हा ईश्वरीबरोबर अगदी खुश असतो आणि ईश्वरीसुद्धा. ईश्वरी म्हणत असते की खरंच आज मला जे काही वेगळं आहे तर ते वाटत होतं, तर ते आज वेगळंच माझ्या आयुष्यामध्ये घडले आणि हेच आता घडणार होते. याबद्दल मला जो काही संकेत घरीच मनात म्हणजे वाटत होता, तर आज मात्र हे जे काही घडले ते खरंच आनंददायक आहे, म्हणून ईश्वरी खुश होते. त्यानंतर मात्र आता लावण्याला इतका राग येतो. लावण्याला असे वाटतं की ह्या ईश्वरीला मात्र आता कायमस्वरूपी आपण काहीतरी शिक्षा द्यायला हवी. माझा हक्क घेणाऱ्या ह्या ईश्वरीला मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. म्हणून ईश्वरी आता तेथे उभी असते आणि ईश्वरी उभी असल्यानंतर मात्र आता लावण्या तिच्याजवळ येते, कारण लावण्याला आता हे सहन झालेले नाही की ईश्वरीच्या हाताने आणि अर्णवच्या दोघांच्या जोडीने ही पूजा पूर्ण झाली, म्हणून त्या कठाड्यावरून ती ईश्वरीला ढकलून देण्याचा प्रयत्न करते. परंतु आता जेव्हाही अर्णव पाहतो, अर्णवला हे सर्व बघून इतका राग येतो, तो धावतच जातो आणि ईश्वरीला धरतो आणि लावण्यावर तो इतका आता रागवलेला असतो. तेव्हा लावण्य म्हणते की हे बघ, मी काही केलेले नाही. तेव्हा आता अर्णव अगोदर ईश्वरीला वाचवतो आणि ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर स्वतःची काळजी घे. आणि आता तो लावण्यावर इतका भडकलेला असतो, परंतु लावण्य आता कबूल होत नाही की मी ईश्वरीला ढकलण्याचा प्रयत्न केला म्हणून. तेव्हा आता अर्णव म्हणतो की जर आज मिस इंदोरच्या जीवाला काही धोका झाला असता तर लावण्या मी तुला सोडले नसते. आज जे काही तू वागली ना तर ते खरंच त्या पापाची शिक्षा तुला मिळायला हवी. तू कितीही खोटं वागून मला मिळवण्याचा प्रयत्न कर, आजीचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न कर, परंतु काहीही होणार नाही. अंजली म्हणत असते की अगं हे बघ, ईश्वरीसोबत आणि अर्णव जे काही मी फोटो आता मोबाईलमध्ये काढलेले आहे तर ते मी आजीला दाखवणार आहे आणि आता आजीच ठरवेल की आता देवकृपेने मात्र हे जे काही झाले तर ईश्वरीलाच आता हे सगळं काही मिळायला हवे, कारण ईश्वरीच्या मनामध्ये देवाविषयी किती प्रेम आहे, जे काही तिला माहिती आहे ते सगळं ती मनोभावाने करते. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की मिस इंदोरने माझ्यासोबत जे काही ते जात्यावर पीठ वगैरे काढले, दळले, तर ते सुद्धा मिस इंदोरला तिने कधीही असं केलं नसेल, परंतु तरीसुद्धा तिला हे सर्व जमले आणि चुलीवर भाकऱ्यासुद्धा तिने थापल्या. आणि लावण्या तू जे काही करते तर ते अति करते, तू मिस इंदोरवर काय इतकी जळते, काय गरज होती तुला तिला ढकलून देण्याची, आणि जर आज मिस इंदोरला काही झाले असते तर मग तू काय केले असते.
देवाच्या दारीसुद्धा तू जे काही अति वागते तर त्याची शिक्षा तुला तर मिळालेली आहे. अंजली म्हणत असते की हे बघ, मी अर्नव आणि ईश्वरी या दोघांचे किती छान फोटो काढलेत आणि त्यांना ते धान्य दळताने ईश्वरी ते धान्य कोठारातून घेऊन आली तेव्हा आता लावण्याचा खूपच जळफळाट होत असतो. लावण्याला असे वाटते की नक्की आता ही त्या ओल्ड लेडीला हे फोटो दाखवेल आणि कायमचं मला ओल्ड लेडीच्या मनातून उतरवेल. लावण्या फोन करून आता लगेच वल्लरीला हे सर्व सांगते तर वल्लरीला लावण्याचाच राग येतो. एक काम तू अगदी लावण्या व्यवस्थित करत नाही, मी किती तुला ओल्ड लेडीच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू शेवटी आता या घरातून तुला निघून जावेच लागेल, कारण ओल्ड लेडीने ही परीक्षा घेतलेली असावी म्हणून आता ही जी काही कठीण पूजा आहे तर तिने तुझ्याकडून करून घेतली, परंतु तू त्यात आता यशस्वी झाली नाही आणि ती बघ ना ती मिस इंदोर ती तर यामध्ये यशस्वी झाली. नक्की अगं जी काही पत्रिका आहे तर ती दोघांची जुळत होती आणि हे बघ तुझी आणि लावण्या अर्णवची पत्रिका जुळत नव्हती, परंतु मी काय केलेले आहे हे तर तुला माहितीच आहे, कारण ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका मी अगदी बदलली आणि त्यामुळे ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळली नाही आणि तुझ्याशी मी ती पत्रिका जुळून घेतली, परंतु इतके सगळं काही मी केले आणि तू साधं अगदी म्हणजे त्या आजीलासुद्धा अगदी खुश करू शकली नाही आणि अर्णवचं प्रेम तू मिळू शकली नाही, तेव्हा आता तुझ्याकडून काय अपेक्षा करणं हे खरंच खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र आता हे ऐकल्यानंतर म्हणजे लावण्याला आणखीनच राग येतो, परंतु आता जे काही आता वल्लरी बोलत आहे लावण्याशी तर ते मात्र अविनाश मामाने सगळं काही आता कान देऊन ऐकलेले असते. आता अविनाश मामालाही समजलेलं आहे की नक्की ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका तर जुळते, लावण्य आणि अर्णव या दोघांची पत्रिका जुळत नाही आणि ह्या सगळ्या मागे तर आता वल्लरीचा हात आहे. मी तरी म्हणलो की वल्लरी इतकं का म्हणजे हे घेत असेल, कारण लावण्याच या घरची सून होण्यासाठी वल्लरीचे जे काही प्रयत्न सुरू आहे त्यामागे नक्की वल्लरीचा काहीतरी हात असेल ह्याचा मला संशय आलाच होता. परंतु आता आज मात्र मी माझ्या कानांनी हे सर्व ऐकले तर आता वल्लरीचा पर्दाफाश व्हायला हवा, म्हणून आता अविनाश मामा अर्णव आणि ईश्वरी या दोघांची जी काही पत्रिका आहे तर त्या पत्रिकेचे सत्य सर्वांच्या समोर आता कसे आणतो आणि वल्लरीला तो लावण्याने अगोदर लगेच आजीला फोन करून सांगितलेलं असतं, आजीला तो फोटोसुद्धा पाठवलेला असतो. लावण्य आता आजीशी जे काही खोटं बोललेली आहे तर त्यानंतर मात्र आता आजीला जेव्हाही माहिती होते गुरुजीसुद्धा फोनवर आता लावण्याबद्दल सांगतात आणि ईश्वरीचं कौतुक करतात आणि अंजली घरी आल्यानंतर जे फोटो आहे तर ते फोटो आजीला दाखवते, तेव्हा आता आजीला लावण्याचा आणखीनच राग येतो, कारण लावण्य जे काही खोटं वागत आहे तर त्या खोटं वागण्यामागे नक्की तिचा काहीतरी प्लॅन असेल, म्हणून ती मात्र आता लावण्यावर खूपच चिडलेली असते आणि लावण्याची लवकरच आता या घरातून अर्णव आणि आजी कशी हकालपट्टी करतात आणि तिच्या पापाची शिक्षा शेवटी पत्रिका बदलल्याचे जे काही सत्य आहे तर ते व आता वल्लरीचं हे जे काही आहे तर ते सुद्धा सर्वांच्या समोर कसे लवकर येते, त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण यापुढील जे काही व्हिडिओ आता तुम्हाला बघायचे असेल तर नक्की सबस्क्राईब केल्यानंतर त्याचे जे काही अपडेट्स आहे तर ते तुम्हाला मिळत राहतील. तेव्हा मित्रांनो,